मौजा भोसा येथील रेती घाटावरील अंधाधुंद फायरिंग करणारा आरोपी जेरबंद. मौजा भोसा, तालुका महागाव येथील रेती घाटावर अंधाधुंद फायरिंग करून दहशत निर्माण करणाऱ्या मुख्य आरोपीस गावठी कट्टा पिस्टलसह अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास मौजे भोसा, तालुका महागाव येथे आरोपी शेख सुलतान शेख मुंशी व त्याचे इतर वीस ते पंचवीस साथीदार असे तीन गाड्यासह रेतीघाटावर येऊन रेतीघाटचा रस्ता वापरण्याच्या कारणावरून शिवीगाळ, धमकी देत असताना त्यांना साक्षीदार यांनी विरोध केला असता त्यांच्या मनात राग धरून फिर्यादी व साक्षीदार यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्याचा मधून अंधाधुंद फायरिंग करून दहशत निर्माण करून तेथील गाड्याची तोडफोड करण्यात आली होती. त्यानंतर पोलीस स्टेशन महागाव येथे अपराध क्रमांक दोनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे एक्केचाळीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा भांदवी सहकलम तीन पस्तीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी यास तात्काळ अटक करण्याकरिता माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर गुन्ह्यातील आरोपी याचा शोध घेत असताना मुख्य फरार आरोपी शेख सुलतान शेख मुंशी हा कासोळा ते काळी दौलत खान रोडवरील मोरवाडी फाटा परिसरात दबा धरून असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने नमूद खालील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ आरोपी शोधकामी कासोळा ते काळी दौलत खान परिसरात रवाना झाले असता कासोळा ते काळी दौलत खान रोडवर मोरवाडी फाटा परिसरात आरोपी शोध घेत असताना मोरवाडी फाटा परिसरात मुख्य आरोपी शेख सुलतान शेख मुंशी व एकवीस वर्ष, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल कबूल केल्याने पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीची पिस्टल मिळून आली. सदरचा देशी कट्ट्यामधून भोसा रेती घाटावर फायरिंग केली असल्याचे त्यांनी सांगितल्याने मुद्देमाल जप्त करून आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता महागाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनुने, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.